आज परिस्थिती काय परवा एक पॉडकास्ट ऐकला राजू परवळीकरांचा आपण सगळी शेतकऱ्याची लेकर शेतकऱ्याची लेकरं असल्यामुळे तुम्हाला मला प्रत्येकाला गायचं महत्व फार जास्त आहे पण परवा एका पॉडकास्ट मध्ये बहुतेक राजू परवळेकरांनीच एक विधान केलं ते विधान डोळे उघडणार होत की जेव्हा समाजाची परिस्थिती कुठल्या बाजूनं जातीय हे जर पाहिलं तर गाईच्या वासराला कळत की दूध प्यायचं असत आणि आपली आत्ताची परिस्थिती काय आहे राज्याचे काही मंत्री मुलाखतीत काही विधानं करतात तेव्हा खरोखर हा प्रश्न येतो की ज्या पुरोगामी विचारांचा झेंडा घेऊन आपण पुढे चाललो ज्या महात्मा फुले बुद्धी प्रामाण्यावर सामाजिक प्रश्न सोडवण्याची जी शिकवण आपल्याला दिली ती शिकवण आपण कुठं विसरतो का आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक लक्षात ठेवावा लागतो की तोपर्यंतच्या प्रत्येक राजाने शपथ घेताना राजदंड धर्मगुरूच्या हातात दिला आणि सांगितलं माझ्या हातून चुकीचं वर्तन झालं तर माझा धर्मगुरु माझ्यावर राजदंडाचा प्रहार करेल आणि मला पदच्युत करेल छत्रपती शिवाजी महाराज पहिले राजे होते ज्यांनी राजदंड स्वतःच्या हातात ठेवला हे दाखवून देण्यासाठी की धर्मसत्ता ही राजसत्तेच्या डोक्यावर नाही तर धर्मसत्ता आणि राजसत्ता यांनी खांद्याला खांदा लावून लोकांच्या कल्याणासाठी काम केलं पाहिजे